नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे लसणाची चटणी. इथं मी 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अशा अर्धवट सोलून घेतलेल्या आहेत, पूर्ण सोलायच नाहीत आपल्याला, अर्धवट सोलून घेतलेल्या आहेत लसणाच्या पाकळ्या. इथं मी खोबरं किसून घेतलेलं आहे 3 ते 4 चमचे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत मी, 1 चमचा जिरे घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही, 2 चमचे घेतलेला आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे, खोबरं, तीळ, जिरे आणि कढीपत्ता थोडासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. शेंगदाणे थोडेसे आपले भाजलेले आहेत, तर त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला तीळ, जिरे, खोबरं, कढीपत्तासुद्धा यामध्येच आपल्याला घालायचा आहे आणि लसूणसुद्धा आपल्याला यामध्येच थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित हे 1 मिनिटभर आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे शेंगदाणे बरोबर. खूप छान लागते लसणाची चटणी. तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते ही चटणी. तर व्यवस्थित आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे परतून. 1 ते 1.5 मिनिट मी सर्व साहित्य असं व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया आणि याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून याची चटणी बनवून घेऊया. यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. इथं मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला बारीक अशी पेस्ट पण करायची नाही, थोडंसं असं रवाळ ठेवायचे आहे, म्हणजे खूप छान लागते लसणाची चटणी थोडीशी जाडसर ठेवल्यामुळे.
अशा प्रकारे काढलेली आहे आपण चटणी मिक्सरमधून. थोडीशी अशी जाडसरच ठेवलेली आहे. चवीला अप्रतिम लागते ही चटणी. तुम्ही 1 ते 1.5 महिनासुद्धा तुम्ही हे स्टोअर करू शकता. खूप छान लागते चवीला. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, झटपट अशी आपली लसणाची चटणी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही हे जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्ही 1 ते 1.5 महिनासुद्धा हे चटणी स्टोअर करू शकता. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.